मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
Madhur opticians, fibre glass सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
व्यावसायिकांनो, अतिक्रमण करू नका, कायमस्वरूपी अतिक्रमण मोहीम सुरू राहणार. नाशिक महापालिकेचे व्यावसायिकांना आवाहन. नाशिक महापालिकेच्या वतीने अतिक्रमण केलेल्या व्यावसायिकांवर कारवाई नियमितपणे करण्यात येणार आहे, असे आवाहन नाशिक महापालिकेचे सातपूर विभागातील अतिक्रमण अधिकाऱ्यांनी केले आहे. आज सकाळी 11 वाजता त्र्यंबक रोडवरील अनधिकृत शेडवर महापालिकेच्या वतीने कारवाई करण्यात आली. महापालिकेने ठरवून दिलेल्या जागेवरच व्यवसाय करावा, अन्य कोठेही व्यवसाय करू नये. अतिक्रमण केलेल्या व्यावसायिकांवर नियमितपणे कारवाई करण्यात येईल, असे यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले. सातपूर परिसरातील श्रीराम सर्कलपासून पपया नर्सरीपर्यंतच्या रस्त्यावर महापालिकेने कारवाई केली आणि अनधिकृत बांधकाम शेड काढण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईमध्ये अतिक्रमण विभागाचे अधिकारी पथक प्रमुख भगवान सूर्यवंशी, तानाजी निगळ, संजय कोठुळे, सोमेश दिवे, संजय साळुंखे, संजय मोर, मेघनाथ तिडके, प्रमोद आव्हाळे यांनी कारवाई केली. साहेब, अतिक्रमण मोहीम कुठं कुठं राबवण्यात आलेली आहे?
ज्या ज्या ठिकाणी वाहतूक अडथळा होतोय, भाजी मार्केट अशोकनगर, त्याच्यानंतर अनधिकृत बसणारे त्र्यंबक रोडवर, शिवाजीनगर असेल, त्या ज्या ठिकाणी भाजीवाले काही फळवाले अतिक्रमण करत असेल अशांवर रितसर रोज कारवाई होणार.
4 दिवसापासून सलग कारवाई चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
माननीय उपायुक्त मयूर पाटील साहेब तसेच सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमार मॅडम यांच्या आदेशान्वये सदर ही कारवाई चालूच राहणार आहे आणि पूर्ण नाशिक शहरात कारवाई चालू आहे.
एक प्रश्न असा आहे, हे जे आपण सामान गोळा करतात हे परत आपण नागरिकांना देण्यासाठी काही यंत्रणा आहे का बुवा, ते दंड वगैरे भरण्याची, असं काही आहे का?
हा भाजीपाला जो आहे, भाजीपाला फळं ते आपण उंटवाडीला अनाथ आश्रम आहे, त्या ठिकाणी भाजीपाला जमा होत असतो. हां, तिथं गोरगरीब अनाथ मुलं आहे, त्या मुलांना हा सर्व रितसर भाजीपाला.
यापुढे किती दिवस कारवाई अजून चालणार आहे?
सलग कारवाई चालू राहणार आहे. जसं जसं आदेश येईल, ऑनलाईन कंप्लीट येतील, त्याच्या अनुषंगाने सर्व का सातपूर विभागात कारवाई चालू आहे. आता मागच्या हप्त्यात तुम्ही बघितलं असेल तर गंगापूर रोड, आनंदवली या ठिकाणी पण कारवाई केली आहे.
आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच विनंती आहे, जे जे मोठे रोड आहे त्या रोडवर न बसता अधिकृत जिथं मार्केट आहे झोननुसार त्या ठिकाणी व्यवसाय करा, एवढी विनंती आहे त्यांना, जेणेकरून काही अपघात होऊ शकतात. आम्ही नागरिकांना, महिलांना काय विनंती करतो, तुम्ही इथं बसू नका, परंतु सायंकाळी आमची सुट्टी झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी काही सुट्टीचा एक औचित्य साधून लोक पुन्हा बसतात. आता काल पण आम्ही या ठिकाणी कारवाई केली,
जे काही जप्त केले साहित्य असतं ते नागरिकांना परत मिळतं, पण ती दंडात्मक कारवाई, दंड भरून मिळतो. त्यासाठी एक प्रोसेस आहे. त्यांनी अर्ज करायचा, 100 रुपयाच्या स्टॅम्पवर परत प्रत्येक लिहून द्यायचं, परत जागेत बसणार नाही आणि तो दंड भरून ते त्यांना मिळतो परत.
आपण वारंवार कारवाई करून सुद्धा नागरिक अतिक्रमण करताच आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नागरिकांनी महापालिकेला सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळे अडचण नको व्हायला.
पण मग महापालिकेची जी कारवाई होती, लोक घाबरत नाही का बुवा आता महापालिका येईल आणि आपलं सामान वगैरे घेऊन जाईल, असं काही वाटत नाही लोकांना?
नाही होतं ना, घाबरतात लोक, घाबरून घाबरतात.
पण मग पुन्हा येऊनच बसतात ना.
आणि एकदा कसं आहे सर, कंटिन्यू म्हणून चालू राहील.
चालू राहील कंटिन्यू.
त्यांचं सामान परत केलं पाहिजे, याच्यावरती काही तोडगा दुसरा निघेल का नाही?
कसलं?
त्यांचं जे सामान परत करते महापालिका, त्याच्यावरती दुसरा काही अजून ऑप्शन असेल ना?
हो, नाही, तेच ऑप्शन.
त्यांचं सामान न परत नाही केलं तर मग ते लोक बसणार नाही.
त्यांनी अर्ज केला तर परत मिळतं, नाही केला तर मग नाही मिळत त्यांना अर्ज.
त्याच्यावरती एक स्टॅम्प लिहून घेतात त्यांच्याकडून, जेणेकरून कोणी पुन्हा ते व्यवसाय करू नये आणि तो दंड आकारला जातो. तो दंड भरला तरच त्यांना ती वस्तू भेटते.
एकदा दंड भरला माणूस परत त्या ठिकाणी का जात नाही बसायला. उदाहरणार्थ टपरी वगैरे काही जमा केली तर त्याप्रमाणे त्याचे दंडाचे स्लॅब ठरलेले आहे, त्याप्रमाणे दंड भरून घेतल्यानंतर काय पुन्हा ते डेअरिंग करत नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.